भगीरथ भालके हे सुद्धा आता काँग्रेसच्या निवडणुका लढत आहेत. खरगे यांना निवडणूक, खरगे यांनी स्वतः खरगे साहेबांनी त्यांना फॉर्म दिलेला आहे त्यांना. ते देखील असताना त्यांना का, म्हणजे तुम्ही का इकडे पाठिंबा देताय?
वैयक्तिक भगीरथ भालके हा विषय आमच्यासाठी नाही. आमचा पक्षाचा उमेदवार मिळाला म्हणून मी पहिल्यांदा उत्स्फूर्तपणे मी स्वतः जाऊन बाईट दिली होती. पण विषय कसा आहे, त्या काँग्रेसच्या उमेदवारांनी सुद्धा काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचा विचार करायला पाहिजे. ज्या काळात खासदारकीला आम्ही ताईंच्या आणि अजूनही आम्ही काय काँग्रेस सोडलेलं नाही किंवा काँग्रेस सोडणारही नाही. आमच्या रक्तात काँग्रेस आहे. आम्ही मित्रपक्ष आहे, महाविकास आघाडी म्हणून पाठिंबा देतो.
काँग्रेसने पक्षांतर्गत कारवाई केली तर पुढं?
पक्षांतर्गत कारवाई केली तर आम्ही काँग्रेस कार्यकर्ते पद आमचं कोण काढून घेणार आहे का? आम्ही काँग्रेसच कार्यकर्ते राहणार आहे ना आयुष्यभर. आज ज्या काळात 10 वर्षात 15 वर्षात एक नेता नव्हता, कोणाला आमचा रुपयाचा आधार नव्हता, कसली मदत होत नव्हती, पोलीस स्टेशन हे ते कोण नव्हतं, त्या काळात आम्ही काँग्रेसमध्ये दिवस काढलेत. आणि आता खासदार झाल्यावर जर आम्हाला हा निर्णय घ्यावा लागत असेल, काँग्रेसचा खासदार असताना हा निर्णय घ्यावा लागत असेल, तर हे आमच्यासाठी किती दुःखदायी आहे याचा तुम्ही सगळ्यांनी विचार करा.
भगीरथ भालके यांना काँग्रेसच्या उमेदवारीची चर्चा सुरू होती. तुम्ही म्हणताय की आम्हाला पंढरपूरची जाण असलेला, माहिती असलेलं नेतृत्व पाहिजे होतं. मग तुम्ही वरिष्ठांकडे कुणाच्या नावाने शिफारस पत्र काय दिलं होतं की आम्हाला भगीरथ नको, हा माणूस पाहिजे?
मी माझ्या पद्धतीने माझ्या वरिष्ठांना वेळोवेळी कळवलं होतं की हा माणूस ज्याने काँग्रेसला, आम्हाला सगळ्या काँग्रेसच्या लोकांना लोकसभेच्या वेळेस जे काही अनुभव आले त्याच्यावरून आम्ही ठरवलं होतं की आम्हाला हा माणूस नको आहे उमेदवार म्हणून, आणि ते मी कळवलं होतं.
आपण शिंदेना किंवा प्रणिती शिंदेना, शिंदेना बोलला का याविषयी?
मी वरिष्ठांबद्दल काही बोलणार नाही, ते आमचे नेते आहेत. वरिष्ठांचा विषय त्यांच्या त्यांच्या विचारांनी त्यांना जे योग्य वाटते ते त्यांनी केलं. आम्हाला जे काँग्रेससाठी योग्य वाटते ते आम्ही करू.
काँग्रेसला भरभरून मतं दिली जनतेनं. 45,000 इतकं मताधिक्य काँग्रेसला दिलं. पंढरपूर शहरानंही काँग्रेसला लीड दिलं. त्या पाठीमागं केवळ प्रणिती शिंदे खासदार व्हाव्यात एवढीच भावना नव्हती, तर काहीतरी बदल पाहिजे होता लोकांना, ही भावना होती. त्यामुळे लोकांनी भरभरून मताधिक्य दिलं. आता काँग्रेसचा उमेदवार विधानसभेला मैदानात असताना तुम्ही काँग्रेसच्या उमेदवाराला विरोध करताय, जनतेला काय सांगणार आहे ज्यांनी मतं दिली काँग्रेसला?
आम्ही महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवाराचाच प्रचार करतोय. आम्ही काय भाजपचा प्रचार करायला गेलो नाही.
मग तुमच्या प्रणिती खासदार,
कसा माहिती आहे का, ताई आमच्या नेते आहेत.
अहो, नेते तुमच्या, त्यांनी सांगतात.
त्याच नेत्यांनी काँग्रेस
अधिकृत
राष्ट्रीय अध्यक्षाने एबी फॉर्म नाही, राष्ट्रीय अध्यक्षाने काँग्रेसचा तुमचा जो त्यांनी
फॉर्म आहेच ना.
तुमच्या काँग्रेसच्या सर्वोच्च नेत्यांनी बोलवून दिल्लीत ते त्यांना
आणि राहुल गांधीच्या उपस्थितीत दिलेला आहे.
दिलेला तो मान्य नसल्यामुळेच आम्ही हा निर्णय घेतला ना.
आता आपण सांगितलं की आम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार, मग भगीरथ भालके हे महाविकास आघाडीचे नाहीत का?
अधिकृत कोण आहे कोण नाही हे वरिष्ठांनी ठरवावं. आम्हाला इतर हे अनिल सावंत हे उमेदवार योग्य वाटले, अनिल दादा सावंत, त्यामुळे आम्ही इथं महाविकास आघाडीला पाठिंबा दिला.
भगीरथ भालके अधिकृत आहेत की नाही?
कॉल रेकॉर्डिंग एक व्हायरल झालाय, त्यामध्ये ते असं सांगतायत की स्टँडिंगचा जो आमचा जो काँग्रेसचा उमेदवार आहे तोच खरा महाविकास आघाडीचा चेहरा आहे म्हणून सांगतायत.
मी नेत्यांच्यावर काही बोलणार नाही, ते नेते आहेत आमचे, त्यांच्याविषयी मी काही बोलणार नाही.
काँग्रेसचा उमेदवार जाहीर करताना तुम्हाला विश्वासात घेतलं नाही का?
आता माघार नाही, पाठी शेवटपर्यंत राहणार.
काँग्रेसचे पदाधिकारी काँग्रेसच्या विरोधात मतदान
काँग्रेसच्या विरोधात करा, आम्ही काँग्रेसच्या विरोधात नाही. तुम्ही तो प्रश्न विचारून सुद्धा गरज नाही. तुम्ही बघितलं आजपर्यंत आम्हाला कोण नसताना आम्ही केलेली कामं.
तुम्ही काँग्रेसचे शहर अध्यक्ष आहात, काँग्रेसचं काम करताय अनेक वर्षापासून, मग काँग्रेसचा इथला उमेदवार जाहीर करताना तुम्हाला विश्वासात घेतलं नाही का?
विश्वासात घेण्यास नेते आम्हाला विश्वासात घेतच असतात, फक्त त्यांचे विचार वेगळे होते आणि आमचे विचार वेगळे.
मग उमेदवाराला उमेदवाराला विरोध का काँग्रेसला विरोध?
उमेदवाराविषयी फक्त विषय उमेदवाराविषयी.
मैत्रीपूर्ण लढत म्हणत म्हणत कुठंतरी ही आता सगळं चाललेलं आहे, कुठंतरी महाविकास आघाडीमध्ये खिंडार पडत चालले असं वाटत नाही.
याचा विचार नेत्यांनी करायचा. आम्ही लोकल लेवलचे आम्ही कार्यकर्ते माणसं आहे साधी, याचा विचार आम्ही करू शकत नाही. याचा विचार नेत्यांनी करायला पाहिजे.
एकीकडे म्हणताय काँग्रेस सोडलं नाही, एकीकडे दुसरीकडे म्हणताय वरिष्ठांशी आम्ही चर्चा पण केली नाही. नेमकं याच्या मागचं काय आहे? नेमकं काय?
आम्हाला उमेदवार मान्य नसल्यामुळेच आम्ही हा निर्णय घेतला.
नाही, एक एक
नाही, अशी चर्चा अगोदर झाली होती का?
तुमचा उमेदवाराला विरोध आहे की काँग्रेसला?
हो.
कधी सांगितलं होतं का?
एक मिनिट, एक मिनिट.
हा पक्षांतर्गत विषय आहे, मीडिया समोर सांगायचा विषयच नाही.
आम्हा ही भूमिका घेता असं तुम्हाला वाटत नाही का?
कसं आहे, आता काही विषय नाविलाजाने करावं लागतात.
तुम्ही तुमची नाराजी पक्षश्रेष्ठींना कळवली होती का?
नक्की काय नाईलाज झालाय?
आम्हाला कुठल्याही पुढच्या उमेदवाराच्या विरोधात बोलायचं नाही, कारण त्या उमेदवाराला बोलणं म्हणजे आम्हाला ताईला बोलल्यासारखं होईल, त्यामुळे आम्ही तो विषय घेणार नाही.
तुमची नाराजी
आम्हाला अनिल सावंतांचं कामकाज आवडलं, त्यांचे विचार आवडले, आम्ही त्यांच्याबरोबर आलो. माझ्यावर कुणाचाही दबाव नाही.
चला.
प्रवेश नाही.